भारी आहे की रे भैया, कुणी आणलंय? सेलिब्रेशन चालू आहे.
नाही तर काय तर
परीला काय गिफ्ट आणलं चाम दीदी?
काय
काय तर आणलं, काय तर ऐकायचं.
काय तर म्हणजे काय?
छोटं म्हणजे स्टोरी पूर्ण गाणं होतं.
मला करतीये. ए आई, मला कर.
तुझं ए फुका जाऊ द्या, तू फुक रे चाम चाम. Birthday dear Pari, happy birthday to.
पैशाला लावायला
काय आणलंय? ये थांब, पाठीमागं घे आणि तिला दाखव असं. नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्र मो चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. तर आज आमच्या परीचा बड्डे आहे. तर परीचा बड्डे दुसरा आहे ना, तर आमच्या परीचा ना दुसरा बड्डे आहे.
हा,
तर परीला ना सगळ्यांनी पटापटा विश करा बरं.
माझा जायचं happy birthday, happy birthday,
ए विश करा चाम चाम, परीला विश कर.
happy birthday,
इकडं इकडं बघून कर.
happy birthday, happy birthday,
Pari happy birthday, Pari happy birthday. हे बघा कसं आहे.
thank you म्हण परी,
Thank you पण म्हणणार परी.
happy birthday पडू पडू
thank you म्हण.
हा
परी हॅपी बर्थडे पडू happy birthday Pari, happy birthday Pari, happy birthday
काय आणू परी तुला खायला सांग. परी तुला काय आणायचं आहे बर्थडे गिफ्ट?
decoration दाखव ना तिला.
हे बघा आमच्या भैयानं असा डेकोरेशन केला. हे बघा कुठे गेला?
Pari, Pari happy birthday.
हे बघा.
मटन वाली नाही आता इकडून एक लंबू आहे, तिकडून एक लंबू आहे.
परी बर्थडे विश कोण केलं ना तुला? परी काय खाताय तू?
बरणी आहे गुच्छा, तिथं आहे गुच्छा.
हा दादा विश केला का तुला? श्याम दिदीला विश केला का रे? काय म्हणला तिला? परत एकदा विश कर.
परी
Happy birthday,
काय म्हणणार?
बाबूचा फोन आलाय.
happy birthday पडू परी.
हॅपी बर्थडे म्हण. Thank you म्हण, thank you म्हण दादाला, thank you म्हण दादाला.
बाबू
बाबू भागुमाचा फोन आलाय का? तर आमच्या परीचा बर्थडे आहे. आता आम्ही केक वेक कापणार आहे आणि जेवायला काय होईनी, तर आम्ही ना गोड करायचं सोडून आम्ही बिर्याणी करत असतो बरं का प्रत्येक बर्थडेला.
बिर्याणी.
हा ना परी? भू भू कशी आमची क्यूट परी हाय का? मोठी झाल्यावर कसली खतरनाक दिसणार आहे ना, जाधवाच्या घरांना शोभणार पण नाही काय हो?
अरे पडशील की पाय मोडून भेटून की.
हा ना परी? मन धावत या तुझ्याच माग, पळत या तुझ्याच माग.
बाबा ड्रेस
आमच्या बिर्याणीची आहे ना तयारी चालू आहे बघा. वहिनी किती किलो आणला चिकन?
वन
वन एक के जी आणलेत. आणि तांदूळ किती आहे?
एक किलो
टू.
दोन किलो तांदूळ. तर असा आमचा आजचा आहे ना बिर्याणीचं आज पार्टी आहे आमची परीच्या बड्डेची, नाही का परी? हे बघा आमच्या भैयाने कसा डेकोरेशन केलं, एकदम भारी आहे का? कुठं ऑर्डर असेल तर सांगा आमच्या भैयाला.
हे बघा, आहे का वरती फुगे बिगे, एकदम खतरनाक करते बरं का. किती वेळ लागला वहिनी डेकोरेशन?
चार तास.
चार तास. बघ परी, मामाने तुझ्या बर्थडेसाठी चार तास घातलेत.
दुःख.
दुःख झाले ना पिल्लू, हे बघ कसलं लागले मला बघ. शानपणा करत विहिरीत उडी मारले मी, लागलं ना. हा ना, बघ येऊ. काय म्हणली परीकडे, परीकडे काय म्हणली? दुःख झाले ना पिल्लू, हा ना दुःख झाले.
ए थोडं थांब, नंतर करता तुला मी कशी दिसायला.
लय घाण. <laughs> त्या बिर्याणीचा बेत आहे आज. तर
हा आता
आमच्या घरी बिर्याणीचा बेत चालू आहे. आता बिर्याणी बनवत आहेत पापी वहिनी. तुम्हाला बि बिर्याणीचे थोडंसं ना तार तरी दाखवतो, थांबा जरा झलक दाखवतो बिर्याणीची. परी का असाल पण परी तुझा काय विषय आहे? हा हे भैया चल रे. हे बघा पापी वहिनी बिर्याणी बनवत आहेत. कशी आहे तरी?
माझ्या
छान वहिनी. बिर्याणी मिरच्या टाकत आहे.
मिरची टाकायला लेट झालं.
मिरची टाकायला लेट झालं आणि माझ्या फोनला चार्जिंग नव्हती म्हणून आहे ना मी व्हिडिओ बनवला नाही. तेव्हा बिर्याणीवर आमच्या कशी तरी आले आहे का, वास तर गमगमाया लागलाय. <laughs> बघू चौथीची कशी होत्या काय नाही का. आचारी आमचे आजचे. काय झालं वहिनी,
आलाय.
येत आहे का? आमच्या भैयानी केवढी शॉट घातलाय. <laughs> तुम्हाला दाखवतो आतून. हे बघा, हे बघा, हे बघा.
छोटी सोच है आपकी.
या ती दादा कोणी कसा नाडा दिसतोय का, काय चड्डी दिसतोय का? चड्डी तसे झालं जरा. <laughs> छोटे इंसान की छोटी सो, सोची रहते रे. चालू बर्थडे गर्लची आई,
थांबा ना काय
मदर इंडिया. माणसं बघून पळून जायची. <laughs> आमचं बड्डेची तयारी चालू आहे फुल. आता आम्हाला ना पाणी कमी पडले तर आम्ही पाणी आणा जात आहे. हे बघा. आणि प आमच्या परीचा आहे ना पहिला आम्ही ज्यावेळेस बड्डे बनवला होता ना त्या त्यावेळेस असा आम्ही ना बॅनर छापला होता. हे बघा बघा परी कशी होती एक वर्ष आधी. तर आता तिचा दुसरा बड्डे आहे नाही का, तर तिचा दुसरा बड्डे तुम्हाला दाखवतो आता परी कशी आहे.
बघ तिथं ताट ते संपली.
तर आता तांदूळ टाकत आहे आम्ही. बिर्याणीचा जरा वास येत आहे बरं का भारी.
वास आलाय.
हं. नाही येत आहे तर येत आहे. धुतले नाही का तांदूळ?
नाही तसंच टाकायचं.
आता तांदूळ टाकत आहे.
बघू शकताय मित्रांनो.
अशा प्रकारे आम्ही तांदूळ टाकलेले आहेत.
वहिनी पुरायला पाहिजे हा.
हा दाजी, शॉप मधल्या बायका घ्यायचं आहे ना.
शॉपमध्ये पण यायचं का? होय,
सारिका मध्ये ना
उरली तर हा?
उरली तर. अशा प्रकारे तांदूळ टाकून झाले. काय
तर असं परतून घेते नाही का? बघ कसं लाल लाल तरी झाले.
तू काय दाजी
वास येते ना वहिनी?
यालाय तर दाजी.
जीव नाही वाटते हातात.
पाणी गरम करायचं गरम करायचं तसंच नाही टाकणार.
छान झाले की वहिनी. चला आता मी पाण्यानं झाले. हे बघा कशी झाली बिर्याणी आहे का? आमच्या आचारी <laughs> भारी आहेत बरं का. <laughs> घ्या काहीतरी या मांजर बघा ही. <laughs> चल ना, झालं काय रे बाया, झालं का? झालं का? मग चल ना मग, माझं काय मी असं. हा रे बघा आमचे बिर्याणी कशी झाली. आता पाणी टाकणार आहे आतमध्ये त्याच्यामध्ये नाही का? काय हो नसतील तर चल बाया. पहिला कपडे घ्यायला आलोय. हे बघा कपडे घेत आहे मनीषा इथं. डार्लिंग किती छान दिसत आहे, पिंक पिंक घातले आहे.
कलर
हा ये अच्छा आहे देखो जरा.
पाच सौ नव्वद है,
आई
कमी हो जाएगा साढ़े चार सौ.
तर आम्ही परीला आहे ना ड्रेस घेतलाय भारीतला. चल की आम्ही परीला ड्रेस घेतलाय बरं का. आणि माझा फेस का झाला बा परा डार्लिंग. हिला पाऊस होते म्हणे.
बूट आणायला सांगितली होती
कोण कोण पापी ना येडी बूट कशाला?
पापी. नाही राहू दे, छान आहे ना.
तुम्हाला तर म्हणले ड्रेस पाहिजे आम्हाला काका, म्हणून आम्ही ड्रेस घेतला काकाने.
नाही
हा ना, तर केक भारी आहे की रे भैया, कुणी आणलंय?
करतच नाही केक कापताना आता. चांगलं आणलंय.
भारीच आणलंय की. परी हॅपी बर्थडे.
दोन तीन केक
बर्थडे
<laughs>
बर्थडे लयच खुश आहे माझ्या बर्थडेला.
सेलिब्रेशन चालू आहे.
कुणाचं काय तर कुणाचं काय.
काय म्हणते, फोटो इकडून चांगले येते म्हणते का?
नाही नाही.
बड्डे बड्डेच करायला.
फादर नाही आले, दादाचा बर्थडे आहे आमचा.
चांगली.
आमच्या आमच्या
बोलवाव का?
गेली.
तरी छोटासा व्हिडिओ पण घ्या.
भया घे रे व्हिडिओ त्यांचा.
भैया, व्हिडिओ घ्या ना छोटासा.
हो.
घे.
हॅपी बर्थडे करताना घेतो.
परीला काय गिफ्ट आणलाय चाम दीदी?
चांगली गिफ्ट आणलाय दीदीला.
काय काय तर आणलं.
काय तर म्हणजे काय आणलायस?
सांगते का?
काय आणलायस?
सरप्राईज.
छोटे छोटे कर रे, लय मोठं करू नको.
काय तर आहे काय
छोटं म्हणजे छोटा स्टोरी, पूर्ण गाणं बसा.
पंधरा.
आई गिफ्ट दे गिफ्ट.
अरे जप ना, बड्डे तर
आई गिफ्ट दे.
दे.
गिफ्ट तर दे.
मला कर की. ए आई, मला कर.
तुझा बड्डे आहे का तेव्हा?
हे लाद घाल कर.
कर नाही लेकराला, म्हणजे एवढं तोंडानं सांगाले कर म्हणून.
काय म्हणले नको.
हा, कर चाम.
कर नको काय त्याला.
कर की मला आई.
मामी साखर नका चारू जास्त कोणाला पण.
तू तर काय बड्डे बड्डेच करायली.
किती पण दे नो तिला सांगते.
अरे ते तुझं कनेक्ट आहे का? गाणं तेवढं लावायचं, बर्थडेचं गाणं लाव.
एक जण किती झाले? एक, दोन, तीन, चार, सहा.
हॅपी बर्थडे विश करता.
अजून एकदा.
नंतर.
सात बघ झाली.
नंतर.
सहा झाले ना? कुठं सहा होत्या? हिला कुणी हिला कुंदन
कुंदन, कुंदन तू कर ग.
कुंदन नाव कोणाचं आहे?
जाटायची
होय.
अरे अकरा मोठा झाला.
ही पडला आले अगरबत्तीचा.
त्याच्यावर पडू देऊ नको ना बाया केकवर.
मला वाटलं ते वायरच आहे काय ती.
आवाज कमी करा बाई.
वायरचीच कॅन्डल आहे ते.
कॅन्डल आहे.
आवाज कसं आवाज आहे
बघू कॅन्डल
घरी आहेत ना आपल्याकडे.
बर्थडे मला कर की.
तुला करू.
माय माय, तिचं तोंड कसं झालंय कुंकान परीचं ग, केस.
माय फोटो
लय नका लाव, लय नका लाव.
आणि नको रे.
केस थोडेसे वरी कर, त्याचं कपाळ दिसू दे.
हे झालं का?
बेल्ट ना कर, असंच लाव ना ते.
बारक्याली करत
लई कपाळ मोठा आहे ना त्याचं.
नाही, थोडस हे कर की पुढं.
गाडी
काय होईना, कर कर वरी.
ते मीच केले. ओवाळ.
हॅपी बर्थडे.
नको सागर.
परी परी चाकू कुठं आहे? चाकू घ्या, चाकू घ्या आता, चाकू घ्या.
तिला चाकू तर दे हातात.
हां हां वहिनी जावा तिकडं तुम्ही, चला.
फुक तिच्या हाताला धर.
हा चुप परी फूक, परी फूक ना बाळा, फूक.
परी फुक.
हो चाम तू नको, फूक ना परी.
परी फुक ना.
अरे फूक ना बाळा.
आता काय
ए फुका जाऊ द्या, तू फुक रे चाम, चाम फुक रे. <laughs> हा चला करा. Happy birthday dear Pari, happy birthday to you, happy birthday to you.
नाही, दुसरा वाला आण ना.
काय केलंय, खाल्ले का?
थांब, थांब, बस इथं अजून एक आहे.
चाम नाही ना, चामच्या दीदीला गिफ्ट आणलाय. चाम दे रे दीदीला.
करून द्या, आता मागीला.
हा इकडे माग इकडे
हा, मागीला हो दे, हा, दीदीचं हो दे, थांब. दीदीचं झालं की ते शर्ट
दीदी थांब, फोटो काढ तुझा, थांब ग, थांब म्हणे सारखं जरा.
थोडं चालेल.
चाम काय आणलायस गिफ्ट? चाम ना चामच्या दीदीला गिफ्ट आलाय. काय आणलायस गिफ्ट चाम? काय आणलायस? ये थांब, पाठीमागं घे आणि तिला दाखव. असं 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 इकडं बघ. हा चाम थांब, दीदीला दे नंतर.
पैसे कोण दिले?
पैसे घेतले तरी बी ठेवू.
बघता ते घेणे.
हम्म. वहिनी तुम्ही सारखा.
ते काका फोटो काढायला हाता का जा रे.
चाम चाम दे दीदीला.
गिफ्ट आणला.
का आणला दाखव.
डोळे बंद कर.
डोळे बंद कर. अरे डोळे ये अनबॉक्स कर आता. जा
आता खाला जा. अजून अजून डोळे बंद कर म्हणा तिला.
डोळे
डोळे बंद. बरोबर डोळे बंद कर.
डन टन. खोल रे चाम ते म्हणे खोलून दे कधी.
दे दीदीला. हातात दे ना.
तिच्या हातात दे ना, फोटो काढू. चाम
या. परूच्या हातात दे.
हातात जरा
ते उघडायला नाही येत.
बस
खोल खोल.
आम्ही जेवण.
खोल खोल.
पलू डोळे बंद कर पलू.
परू डोळे बंद कर.
अरे तिने खरं डोळे बंद करायले. हा
वाव.
वाव.
मम्मी मी खोलणार आहे.
हा उलटा आहे बाई, उलटा आहे बाळा.
मग खोल.
बस साडी खाली बस.
डन. टाडा.
छान का म्हणा.
एकटाच खुश व्हायलाय कोणी तर हसा ना.
तिला घाल म्हणा. हसा ना लेकराला म्हणा.
ये दीदीचं गिफ्ट.
वाव, कितना सुंदर ड्रेस है.
वाव.
हा घाल ते लगेच घाल.
तुझं नाही, दीदीचा आहे. बर्थडे मस्त आहे म्हणा.
वाव म्हणा, घाल मजा आहे म्हणा.
उठ. घालू का लगेच?
तर आमचं आहे ना बर्थडे सेलिब्रेशन करून झाले.
वा मला हे किती गोड वाटायला.
लाले लाले भैया छान आहे
परू ये ग.
अरे शोध पुढे चला की.
नाही ना परीला, परीकडे परीला हा गिफ्ट ड्रेस घेतलाय.
परी, परी काकाला दाखव ना ड्रेस.
परीकडे आहे ना. ए पिल्लू
काकाला ड्रेस दाखव.
ड्रेस दाखव ना, तिला खायचंच पडले.
लालवाला केक.
मापात आलंय ना? चांगलं आहे का वहिनी?
चांगले बरोबर आलं.
तुम्ही माझ्या लेकरं घ्या होते.
तर आमचा बर्थडे सेलिब्रेशन करून झालाय, आता आम्ही जेवण करणार आहे.
त्यांनी लागले छान जेवण आता उद्या.
आणि जेवायला काय वहिनी?
दाजीला फोन करून दाखव ना बाबे.
बहीण आल्यावर वेगळं सेलिब्रेशन करायला लावतो.
होय, अरे भाई नाही नाही लय छान दिसाले, काय नाही
हो. अशी वाटायला ते ब्लाऊज
असते असलीच राहते साडी.
वाटतंय. हो नाही मग.
कलरची आहे ना आदर. गोड वाटायला.
म्हणजे ते सांग ना तिला छान आहे म्हणून.
योगी.
तर आमची बिर्याणी बघा हो का, आम्ही आता सगळे खात आहे.
मी ना ते आयुर्वेदिक औषधाचं सांगलं होतं दाजीला, ते दवाखान्यात
तर जेवण करून वगैरे झालंय, आता आराम करतोय. हे बघा आम्ही सगळे जेवलोय
कुठं झोपा हे हे कुठं हे
जम्बो घालतात.
आणि बिर्याणी तर एकदम एक नंबर झाली होती बरं का.
आजच्या दिवस आहे आता
तुझ्या निघायच नाही तिथं मला.
होय चिमूकडे परीकडे
छान दिसायले गळ्यातलं. त्याच्यापेक्षा
परीकडे ना,
चांगलं हे असलंच
हा
असं कर असं कर.
चांगलं दिसतंय ह्याच्यावर. तू बघ, पार्टी वेअर साडीवर कसे डिझाईनचे हे घालतात.
ते छान वाटायला.
ए, तू येणार आहेस ना?
हो, येणार आहे मी. परी, फोन दे.
काय चाललंय यांचं डिस्कशन रे? हो माया लेकीचं काय म्हणाले?
काय चालतंय जावयाच्या चुगल्या करायला बसून.
मला त्या दिवशी म्हणाले
हे थांब, आपण ब्लॉगची एंडिंग करून जाऊ.
मायची लेकरू मया करणार, लेकराची माय मया करणार, हे इथं पाच सहा की एवढंच आहे.
मित्रांनो, असा होता आपल्या परीचा बर्थडे वगैरे आणि आम्ही बर्थडे वगैरे सेलिब्रेशन केलं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाताना बेल आयकॉन प्रेस करून जावा, कारण की माझ्या नवीन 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 व्हिडिओचे ना नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत. चला tata bye, take care, good night.
Good night, bye.